प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथे राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
अपंगाला 6000 पेन्शन, अपंगाला 6000 पेन्शन. अरे कोण म्हणतात येत नाही, कोण म्हणतात येत नाही. बच्चू कडू आगे बढ़ो, बच्चू कडू. या सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांना कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांगांना 6000 रुपये मानधन या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाची घोषणा केली. यानंतर राज्यात ठिकठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या येवल्यात अंदरसूल येथे देखील नाशिक संभाजीनगर येथील महत्त्वाच्या महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको केलाय. सुमारे एक तास हे चक्काजाम आंदोलन सुरू होतं. या आंदोलनामुळे महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. यावेळी प्रशासनाला विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
आंदोलनाला शेतकरी संघटना शरद जोशी स्थापित संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे, कारण आज शेतकरी मरणाच्या दारावर उभा आहे. तुम्ही पाहिलं असेल, कधी अवकाळी होते, कधी दुष्काळ पडतो, कधी शेतीमालाला भाव नाही आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कर्ज भरलं पाहिजे. कर्ज भरणारे आम्ही आहोत, कर्ज बुडवे नाही शेतकरी, परंतु शेतकऱ्यांची परिस्थिती कोणी समजून घ्यायला तयार नाही. शेतीमालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, अवकाळी आला त्याला कोणी वाली नाही, दुष्काळ पडला त्याला कोणी वाली नाही आणि कर्ज भरायला मात्र सर्व सांगतात. म्हणून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आज आत्महत्या होत असताना सुद्धा सरकारचं याच्याकडे लक्ष नाही आणि म्हणून करता शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. सरकारने अजूनही जागं व्हावं, नाही तर शेतकऱ्यांचा अंत पाहू नये, एवढंच या निमित्ताने सांगतो. शेतकरी संघटनेचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे.
आज या ठिकाणी माननीय बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेतर्फे चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे. त्याचप्रमाणे येवले तालुक्यात सुद्धा दोन ठिकाणी या नॅशनल हायवेवर चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर सुखी असेल शेतकरी तर समाधानी होईल जनता, या उक्तीप्रमाणे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे भाऊ, त्याचप्रमाणे रायगड ग्रुप आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांच्या हिताचं, कामगारांच्या हिताचं या ठिकाणी कायम जपवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे आम्ही या या ठिकाणी प्रहार संघटनेला या तालुक्यामधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर्फे पाठिंबा देतो आणि शरद पवार गट आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या हिताचे जर निर्णय या पुढील काळात झाले नाही, कर्जमाफी जर झाली नाही, त्याचप्रमाणे या ठिकाणी तुमचे कामगारांचे प्रश्न असतील, अपंग दिव्यांगांचे प्रश्न असतील तर आपण या सरकारने सोडवले पाहिजे. या ठिकाणी या आंदोलनाला परत एकदा सर्वांच्या वतीने पाठिंबा देतो.
शेतकऱ्यांना आज कर्जमाफीसाठी आम्ही आज सर्व प्रहारतर्फे आणि सर्व पक्षीय आज अंदरसूल येथे रास्ता रोको करत आहे. सर्व जमले आणि आज पूर्ण ताकदीने उतरलो आम्ही आणि आज महाराष्ट्रभर बच्चू भाऊंनी जो लढा उभारला आहे, चक्काजाम उभारला केलेला आहे, त्याला आम्ही सर्व ताकदीने उभरू. मागण्या आमच्या अशा आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही पूर्ण झाली पाहिजे, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन झाले पाहिजे, ही आमची प्रमुख दोन मागण्या आहे आणि इतरही आहे. त्यानंतर जे बच्चू वातावरतून जे सांगतील आम्हाला त्या पद्धतीने आम्ही ते.
महाराष्ट्र राज्य हे महान राज्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पूर्वी जी गोष्ट होती की राजे राजवाडे असायचे, म्हणजे शेतकरी आज दुबार पेरणीच्या संकटामध्ये आहे आणि अतिशय बियाण्याचा तुटवडा, अतिशय गरिबीतून त्यांनी हा शेती उभी केलेला असताना म्हणजे पाऊस अभावी शेतकरी शेती नुकसानीत आलेली आहे, संकटात सापडले आहे. कांद्याचा प्रश्न ऐरणीवर आहे आणि खर्च बेमाप झालेला आहे. तर दुबार संकटातून वाचवणारे शेतकऱ्याला शासनाने त्वरित दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे. पांडुरंग शेलार, विखरणी.
आहे.
एक मिनिट.
आणि बच्चू कडू यांच्या प्रेरणेने जे चक्काजाम आंदोलन होत आहे त्याचे मुख्य आणि महत्वाचे कारण म्हणजे शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, अपंग, दिव्यांग यांचे प्रश्न. या प्रश्नाकडे पूर्वीच्याही सरकारांनी, आत्ताच्याही सरकारांनी अतिशय गंभीरपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे या उदाहरण सांगायचं झालं तर या नाशिक जिल्ह्यामधील 54,040 शेतकऱ्यांचे जमिनी जप्त झालेल्या आहेत, त्यांच्यावरती जिल्हा बँकेचा बोजा चढलेला आहे. त्या शेतकऱ्यांना आता फार्मर ID मिळत नाही, त्यांना कोणत्याही सवलती मिळत नाही, त्यांना सोलर पॅनलमध्ये सहभागी होत नाही, त्यांचा शेतकरी सन्मान निधी रद्द झालेला आहे. तर तेव्हा मला सर्वांना विनंती आहे की आपण या चक्काजाम आंदोलनामध्ये सर्वांनी पाठिंबा इथे येवला तालुक्यातील सर्व पक्षी शेतकऱ्यांनी दिलेला आहे आणि इथून पुढेही आम्ही कोणताही पक्ष संघटना काही न पाहता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीमागे उभे राहू.
Star 24FastNews साठी दीपक ढोकळे, येवला.